Air Valve आणि Non-Return Valve यांच्यातला फरक काय, असा प्रश्न एक शेतकरी दादा आहे नितीन नावाचे, त्यांनी आमच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये विचारला होता. तर बघा, एअर व्हॉल्वचं काम काय असतं की तुमच्या पाईपलाईनमध्ये हवा असेल तर ती काढायची आणि जेव्हा गरज असेल तेव्हा टाकायची. तर हे का करायचं? कारण बघा, जेव्हा मोटर बंद आहे तेव्हा तुमच्या पाईपलाईनमध्ये हवा आहे आणि जर मोटर चालू झालं, पाणी आलं आणि ती हवा नाही काढली तर तिथे दबाव वाढतो, कारण ती हवा पाण्याला पुढे जाऊ देत नाही आणि त्याच्यामुळे तुमची पाईपलाईन फुटते. आणि उलटं पण होतं बरं, की जेव्हा मोटर बंद होते तेव्हा पाणी तुमचं निघून जातं खाली तुमच्या विहीरमध्ये, बोरिंगमध्ये, आणि तुमच्या पाईपलाईनमध्ये व्हॅक्यूम तयार होते आणि बाहेरच्या दबावापेक्षा, हवेच्या दबावापेक्षा पाईपलाईनमधला हवेचा दबाव कमी होतो, त्याच्यामुळे तुमची पाईपलाईन चिमकली जाते. तर त्यावेळेस हा तुम्हाला वाचवतो. हा डबल ॲक्टिंग पाहिजे, सिंगल ॲक्टिंग नको. तर हे झालं एअर वॉलचं काम. आणि हा आहे Non-Return Valve. तर Non-Return Valve काय करतो की तुमच्या विहिरीपासून किंवा बोरिंगपासून शेताकडे पाणी जाऊ देतो, पण उलटं पाणी येऊ नाही देत. ठिबकमध्ये तर हे फार महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही पाण्यात विरघळणारे खतं जर ठिबकच्या माध्यमातून देणार असाल आणि ते पाणी जर विहिरीत चाललं गेलं तर तुमचं पाणी कायमचं दूषित होईल. तसेच इतर ठिकाणी पण हा Non-Return Valve मदत करतो, तुमच्या मोटरचं आयुष्य वाढवतो, तुमची पाईपलाईन फुटण्यापासून वाचवतो. तर असे हे दोनही वॉल आहेत, दोघी वेगवेगळे आहेत, दोनही पाईपलाईनवर लावणे गरजेचे असतात. मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्याही मनात काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. आणि ही व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी हिला जास्तीत जास्त शेअर करा.